राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे साताऱ्यामध्ये होते. तेथील खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांचा जंगी पाहुणचार केला, जोरात स्वागत केलं. मात्र त्याच वेळीस मनोज जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार आरोप करत होते. सातारा आणि जालन्यातील अंतरवली सराटी या दोन गावांमधला वेगळा अनुभव आज फडणवीस यांना अनुभवास आला. मनोज जरांगे पाटील हे अचानक आज आक्रमक झाले. देवेंद्र फडणवीस यांनाच त्यांनी लक्ष्य केलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते गेल्या जानेवारी महिन्यामध्ये गुलाल देखील खेळले होते. आता मात्र जरांगे पाटील यांचा संयम तुटला आणि त्यांनी सरकारविरोधात तोफ डागली. पण ही तोफ सरकारविरोधात खरेच होती का, का फक्त देवेंद्र फडणवीस याच्यामध्ये लक्ष झाले होते, हाच मूळ शोधाचा प्रश्न आहे. 10 फेब्रुवारीपासून जरांगे पाटील सगळे सोयरे या शब्दावरून अडलेले आहेत. सगळे सोयरे यानुसार सर्व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं अशी त्यांची आग्रही मागणी आहे. सरकारने ही मागणी मान्य केल्याचं दाखवलं, त्यासाठी अधिसूचना देखील निघाली. प्रत्यक्षामध्ये त्याबाबतचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. तोपर्यंत सरकारनं मराठा समाजाला वेगळं स्वतंत्र असं 10% आरक्षण विधिमंडळामध्ये मंजूर करून घेतलं. सरकारचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटील यांची मागणी आम्ही मान्य केलेली आहे, त्यामुळे त्यांनी आता तरी उपोषण मागे घ्यायला हवं. दुसरीकडे जरांगे पाटील यांचं म्हणणं असं आहे की सरकारनं माझी फसवणूक केलेली आहे, मला सरसकट ओबीसीसाठीचं मराठा समाजाला आरक्षण हवं होतं. सगळे सोयरे हा जो शब्द आहे या शब्दावरनं हा सगळा घोळ आधीपासूनच सुरू होता. मात्र सगळे सोयरेपर्यंतच हे प्रकरण मर्यादित राहिलं नाही. जसजसं जरांगे पाटील हे सरकारच्या विरोधात आक्रमक होऊ लागले, मग तसतसं जरांगे पाटील यांच्या विरोधात देखील काही शक्ती मैदानामध्ये उतरल्या. जरांगे यांच्या विरोधात हल्ला करणाऱ्यामध्ये अजय बारसकर यांचं नाव आघाडीवर राहिलं. जरांगे यांच्यावर वैयक्तिक त्यांनी हल्ले चढवले. जरांगे यांच्या थेट इज्जत जाईल अशा पद्धतीनं त्यांनी हे आरोप केल्यामुळं जरांगे यांची देखील मोठी कोंडी झाली. त्यातून मार्ग कसा काढावा हे त्यांना खरोखरी सुचत नव्हते. एका बाजूला सरकार दाद देत नव्हतं, दुसऱ्या बाजूनं सोशल मीडियामधनं आरोपांचा मारा सुरू होता. काही महिला देखील त्यांच्या विरोधात या निमित्तानं बोलू लागलेल्या होत्या. एकूणच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धग कमी होते आहे की काय असं देखील वाटू लागलं होतं. त्यांच्या आंदोलनाला जो राज्यभर आधी प्रतिसाद मिळत होता तो देखील ओसरला आहे अशी सध्या चर्चा सुरू होती. त्यांनी राज्यभर रस्ता रोको करण्याचा आदेश दिला होता, मात्र प्रत्यक्षामध्ये तो म्हणावा तसा यशस्वी झाला नाही. एकतर परीक्षांचा काळ सुरू आहे, सर्व विद्यार्थी परीक्षांमध्ये गुंतलेले आहेत आणि या परीक्षेच्या काळामध्ये अडचण येऊ नये अशी देखील त्यांच्या पालकांची इच्छा आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील हवा हळूहळू कमी होऊ लागली होती. या आंदोलनाची कोंडी कशी फोडायची हा जरांगे पाटील यांच्यासमोर प्रश्नच होता. त्यात जरांगे पाटील यांचा बोलवता धनी हा वेगळाच असल्याचा संशय सत्ताधारी नेते व्यक्त करत होते. या सगळ्या कोंडीतून, या सगळ्या आक्रमणाला तोंड देताना जरांगे पाटील आज मात्र पुरते वैतागले आणि त्यांनी थेट आक्रमक पवित्रा घेत फडणवीस यांनाच लक्ष्य केलं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे मात्र जरांगे पाटील यांच्या हल्ल्यातनं बचावले. यामागचं कारण जर शोधलं तर साहजिकच जरांगे पाटील यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस हे सॉफ्ट टार्गेट आहे. देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे शत्रू आहेत हे ठरवण्यामध्ये त्यांची ब्राह्मण ही जात जरांगे यांच्या कामी आली आणि त्यातूनच देवेंद्र फडणवीस यांना माझा बळी घ्यायचा आहे, मला सलाईनमध्ये विष देऊन मला मारण्याचा कट रचला जात आहे असे आरोप त्यांनी केले. या आरोपांमुळे गांभीर्य आणखीनच वाढलं. जरांगे यावरच थांबले नाहीत तर थेट आता मी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या शासकीय निवासस्थानी जाऊनच आंदोलन करतो असा इशारा देखील दिला. त्यांच्या या खळबळजनक इशाऱ्यानंतर साहजिकच आंतरवली सराटीमध्ये मोठी गडबड उडाली. आंदोलकांनाही सूचना की जरांगे यांची समजूत कशी काढावी. जरांगे यांनी आत्तापर्यंत हे सगळं आंदोलन आपल्या मागणीनुसार आणि आपल्या हट्टानुसारच पुढे नेलेलं आहे. त्यामुळं जरांगे यांच्यानंतर दुसरी अशी फळी या आंदोलनात अजिबातच नाही आहे. परिणामी जरांगे या पुढचं पाऊल कसं उचलणार आणि सरकार त्याला कसं अडकवणार हा पुढच्या काही दिवसांमधला प्रश्न आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे यांनी कायदा हातात घेऊ नये याबाबतचा स्पष्ट इशारा आज पत्रकारांशी बोलताना दिला. राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. राज्यामध्ये परीक्षा सुरू आहेत, याचा आधार घेऊन सरकार हे जरांगे यांना कुठेतरी रोखण्याचंच काम करण्याची शक्यता जास्त दिसून येत आहे. प्रसंगी जरांगे यांना देखील अटक होऊ शकते किंवा त्यांना प्रतिबंधात्मक कारवाई त्यांच्यावर होऊ शकते. आगामी काळामध्ये भाजपला जरांगे यांनी अंगावर घेतलेलं आहे आणि जरांगे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चालीनुसार चालत आहेत असं भाजपला वाटत आहे. त्यामुळं सरकार आणि जरांगे आता खरोखरीच आमने सामने आलेले आहेत. मात्र आगामी काळात तो रस्त्यावर देखील येण्याची चिन्हे आहेत.